नमस्कार मित्रांनो मित्रांनो सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, सन दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे उद्यापासून त्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. आणि मित्रांनो, याबाबत स्वतः कृषी मंत्री यांनी आपल्या ट्विटरवरती माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात आलेल्या आहेत. आणि शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबर पासून म्हणजेच उद्यापासून अर्थसहाय्य थेट थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना किती अनुदान मिळणार आहे? तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये दिले जाणार आहेत. तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत दिले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असे एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य हे कापूस व सोयाबीन उत्पादकांसाठी मंजूर करण्यात आले आहेत. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य हे देण्याबाबतची कार्यपद्धती ही तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने जाहीर केली होती. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की की श्री धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात यासाठी निधीची तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. आणि आता उद्यापासून म्हणजेच दहा सप्टेंबर पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी थेट वितरित करण्यास सुरुवात होणार आहे. सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपामध्ये येणाऱ्या अडचणीबाबत आढावा बैठक ही कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून पार पडली. त्यावेळी याविषयी कृषी मंत्री यांनी दहा सप्टेंबर पासून कापूस व soyabean anudan हे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात जमा करण्यात यावे अशा बाबतचे निर्देश हे दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाचे अनुदान हे देण्याची घोषणा केल्याप्रमाणे त्यानुसार आता उद्यापासून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी पाच हजार रुपयाचे अनुदान हे थेट जमा केले जाणार आहे.